नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 नुकताच मोठ्या उत्साहात कोडोली येथील ज्येष्ठ नागरिक हॉल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक भोसले सर होते. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. यामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण आणि स्वच्छता, कमी खर्चात रुग्णांच्या डोळ्याची तपासणी, अत्यंत कमी खर्चात रुग्णांच्या डोळ्यांचे ऑपरेशन, तसेच गरजू लोकांना मदत करणे इत्यादी कार्य लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने राबवण्यात येते. यावेळी राज्यस्तरीय आदर्श पुरस्काराने मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. श्री चंद्रकांत पांडुरंग वाकरेकर, विद्यानिकेतन पुलाची शिरोली, श्री किशोर सुभाष घुगे, श्री वारणा विद्यालय वारणानगर, सौ योगिता लंबे, कौतुक विद्यालय शिरोली, डॉक्टर प्रकाश मारुती भोजे वारणानगर, डॉक्टर सरदार जाधव पेठवडगाव, सौ रजनी राजाराम अतिग्रे, श्री प्रधान रंगराव पाटील वाघवे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचा देखील सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती डॉक्टर नागेश वाले, डॉक्टर सर्जेराव पाटील, सागर एजरे, सचिन पवार, अरविंद पवार, अमृता मगदूम, शुभांगी महापुरे, डॉक्टर पोपटराव माळी, शरद पाटील, प्रशांत यादव उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.